म्हातोडी परिसरात 11 जून 2024 मंगळवार रोजी संध्याकाळी 6 वाजताच्या दरम्यान जोरदार पाऊस झाल्याने या परिसरातील शेतकरी वर्ग सुखावला आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांच्या जमिनीच्या कामाला वेग आला आहे. सविस्तर माहितीनुसार या परिसरातील घुसरवाडी, घुसर, म्हातोडी, लाखोंडा बुद्रुक, लाखोंडा खुर्द, कासली, दोनवाडा या गावात विजेच्या कडकडाटात जोराचा सोसाट्याचा वारा, जोरदार पाऊस झाला. तसेच या पाऊस आणि वाऱ्यामुळे या परिसरातील 6 वाजतापासून 32 गावांचा वीज पुरवठा खंडित झाला होता. यामुळे महावितरणच्या अधिकारी यांच्याशी संपर्क केला असता खरप पॉवर हाऊस जवळ विद्युत पोल व विद्युत तारा तुटल्यामुळे विद्युत पुरवठा सुरू होणार नसल्याचे समजते. दरम्यान दमदार पाऊस झाल्याने बळीराजा सुखावला आहे. MCN news मराठीकरिता रामरतन घावट, म्हातोडी.
काय आहे ना दादा? दादा, नाव काय?
ओम राजेश पागोत.
आपला इथं जे अकोला रोडवर, अकोला दर्यापूर रोडवर जे व्यवसाय कशाचा आहे?
इथं रसवंती चायची हॉटेल होती.
बरं.
पानठेला होता.
पानठेला होता. आज जे दृश्य दिसून राहिलं हे कधी झालं हे?
हे काल सुमारे 6, 6:30 वाजता दमाने हवा आली होती.
हां.
तर जरा जास्त हवा आली होती, तर त्याच्यात ते हवा दुकानामध्ये पास झाली होती.
हां.
त्यामुळे झालं ते नुकसान.
बरं, तुम्हाला जे पाऊस झाला, वारं वाजून सुटलं, हे जे नुकसान झालं, आपलं नुकसान अंदाजे किती रुपयाचं नुकसान आहे?
तरी अंदाजे नुकसान 3-4 लाख रुपयाचं.
सर्वच, सर्व व्यावसायिकाचं की तुमचं स्वतःचं वैयक्तिक?
माझं स्वतःचं वैयक्तिक.
बरं.
अरे सर, असं नाही काही, इथून सर इलेक्ट्रिकचे पोल पडेल खाली रस्त्यातून जाऊ शकता.
नाही, पुढचं नाही, आपलं बरं, ते तर घेतोच मी. या आपलं जे घटनास्थळी कोणी शासकीय अधिकारी आला होता काय?
हां. नाही.
नाही नाही.
हॅलो, मॅच कुठे मी इकडे पडेल टाक्या पडेल.
किती अंदाजे किती व्यावसायिकाचं नुकसान झालं?
ये ना दुकानापाशी.
इथं कमसे कम 4-5 दुकान होती, 4-5 दुकान.
4-5 सर खरब गावचेच.
हो, इच्छा आहे गावात.
दुकानावर दुकानावर.
या आज जे घटना घडली यामुळे आपल्यावर एक संकटच कोसळलं.
एक मिनिट थांब.
हो.
याची उपासमारीची वेळ येते का?
हो.
हो.
उपासमारीची वेळ शासकीय अधिकाऱ्यांना कोणी समजा प्रतिनिधीने मदत केली चालेल ना?
हो.
चालते.